अहिल्यानगर येथे जागतिक एड्स दिनानिमित्त समाजामध्ये व्यापक प्रमाणावर जनजागृती होण्याकरिता रॅली काढण्यात आली होती. जिल्हा एड्स प्रतिबंध आणि नियंत्रण विभागांतर्गत शहरामध्ये HIV AIDS जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या जनजागृती रॅलीमध्ये जिल्हा शल्य चिकित्सकांसह परिचारिका आणि शहरातील सर्व महाविद्यालय आणि स्वयंसेवी संस्था, एड्स प्रकल्पातील संस्था सहभागी झाल्या होत्या. यावेळी जनजागृती संदेश देण्यासाठी विद्यार्थ्यांनी हातात फलक घेतले, तसेच विद्यार्थ्यांकडून घोषणा देखील देण्यात आल्या. तर नागरिकांनी कोणती काळजी घ्यावी याबाबत माहितीही देण्यात आली. सिव्हिल सर्जन नागेश चव्हाण यांनी याप्रसंगी अधिक सांगितलंय.
आज जागतिक एड्स दिन आहे. या निमित्तानं आपण आपल्या जिल्हा रुग्णालयामध्ये जनजागृतीसाठी रॅली ठेवली होती. यामध्ये NSS, rotary club, विळदघाटचे विद्यार्थी, आपले इथले विद्यार्थी, सर्व डॉक्टर्स, सामाजिक कार्यकर्ते सर्वजण याच्यामध्ये भाग घेतला त्यांनी आणि लोकांना एकच संदेश दिला की चूज राईट पाथ, म्हणजे राईट पाथ कोणता आहे, मार्ग कोणता चांगला आहे याबद्दल मार्गदर्शन केलं. पूर्वी HIV बद्दल काय गैरसमज होते, काय समज होते त्याबद्दल माहिती दिली. आत्ताची स्टेटस काय आहे याच्याबद्दल माहिती दिली.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.